हरिओम. अध्याय पहिला, ओवी क्रमांक दोनशे सेहेचाळीस ते दोनशे छप्पन्न. अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः. अधर्माने कुळ व्यापल्याने हे कृष्णा, कुलस्त्रिया बिघडतात. हे वार्ष्णेया, स्त्रिया बिघडल्याने वर्णसंकर होतो. एथ सारासार विचारावे, कवणे काय आचरावे, आणि विधिनिषेध आघवे पारुषती. असता दीपु दवडिजे, मग अंधकारी राहटिजे, तरी उजूचिका आडळिजे जयापरी. तैसा कुळी कुळक्षयो होये, तये वेळी तो आद्य धर्मू जाये, मग आन काही आहे पापा वाचुने. जै यमनियम ठाकती, तेथ इंद्रिये सैरा राहटती, म्हणून व्यभिचार घडती कुळस्त्रियासी. उत्तम अधमी संचरती, ऐसे वर्णावर्ण मिसळती, तेथ समूळ उपडती जाती धर्म. जैसी चोहटाचिये बळी, पाविजे सैरा कावुळी, तैसी महापापे कुळी प्रवेशती. तेथे सारासार विचार, कोणी कशाचं आचरण करावं किंवा कर्तव्य काय, अकर्तव्य काय, ह्या सगळ्या गोष्टी लोप पावतात. जवळ असलेला दिवा मालवून मग अंधारात वावरू लागलं तर चांगल्या जागीही ज्याप्रमाणे अडखळण्याचा प्रसंग येतो, त्याप्रमाणे ज्यावेळी कुलक्षय होतो त्यावेळी कुळात पहिल्यापासून चालत आलेल्या धर्माचा लोप होतो. मग तिथे पापा वाचून दुसरं काय असणार?
ज्यावेळी इंद्रिय आणि मन यांचा निग्रह थांबतो त्यावेळी इंद्रिय स्वैर सुटतात, म्हणून कुलीन स्त्रियांकडून व्यभिचार घडतो. उच्च वर्णाच्या स्त्रियांचा नीच वर्णाच्या लोकात संचार होतो. अशा रीतीने वर्णसंकर होतो आणि त्यामुळे जाती धर्म मुळापासून उखडले जातात. ज्याप्रमाणे चव्हाट्यावर ठेवलेल्या बळीवर चारी बाजूंनी कावळे येऊन पडतात, त्याप्रमाणे महापाप अशा कुळात शिरतात. संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरो ह्येषां लुप्तपिंडोदकक्रियाः. संकर झाला म्हणजे तो सर्व कुळाला आणि कुळघातक्यांना हटकून नरकाला नेतो, कारण पिंडदान आणि तर्पणादी क्रिया लुप्त झालेल्यांचे पितर पतन पावतात. मग कुळातया अशेखा आणि कुळघातका येर येरा नरका जाणे आथी. देखे वंशवृद्धी समस्त या परी होय पतित, मग वोवांडिती स्वर्गस्थ पूर्वपुरुष. जेथ नित्यादि क्रिया ठाके आणि नैमित्तिक कर्म पारुखे, तेथ कवणा तिळोदके कवण अर्पी. तरी पितर काय करीती कैसे निस्वर्गी वसती, म्हणोनि तेही येती कुळापासी. जैसा नखाग्री व्याळू लागे तो शिखांत व्यापी वेगे, तेवी आब्रह्म कुळ अवघे आपलविजे. मग त्या संपूर्ण कुळाला आणि कुळघातक्यांना दोघांनाही नरकाला जावं लागतं. पहा, याप्रमाणे वंशात वाढलेली सर्व प्रजा अधोगतीला जाते आणि मग त्यांचे स्वर्गातील पूर्वज फिरून परत येतात.
ज्यावेळी रोज करायची धार्मिक कृत्य बंद पडतात आणि प्रसंगविशेषी करावयाची लोपतात, त्यावेळी कोण कोणाला तिलोदक देणार? असं झाल्यावर पितर काय करणार? स्वर्गात कसे राहणार? म्हणून ते देखील भ्रष्ट कुळापाशी नरकात येतात. ज्याप्रमाणे नखाच्या टोकाला साप चावला म्हणजे त्याचं विष शेंडीपर्यंत हा हा म्हणता पसरतं, त्याप्रमाणे थेट ब्रह्मदेवापासूनचं पुढील सर्व कुळ अशा पातकाने बुडून जातं. हरिओम.